नमस्कार मित्रांनो, स्त्रिया पुरुषांमध्ये काय पाहतात असा प्रश्न तुम्हाला देखील पडत असेल किंवा कोणत्या गोष्टीमुळे स्त्रिया पुरुषांकडे लगेच अट्रॅक्ट होतात. तर मित्रांनो, हे लक्षात घ्या, स्त्रिया पुरुषाच्या सौंदर्यापेक्षा पुरुषाचं चरित्र जास्त पाहतात. तो कसा आहे, काय करतो या गोष्टींकडे त्या बारकाईने लक्ष देत असतात. त्याचबरोबर पुरुषांमध्ये जर हे दोन गुण असतील तर स्त्री त्याच्याकडे आकर्षित झाल्याशिवाय राहत नाही. पहिला म्हणजे जबाबदारी. जर एखादा मुलगा किंवा पुरुष त्याची जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडत असेल, तो त्याच्या कुटुंबाची खूप काळजी घेत असेल, म्हणजेच काळजी करणारा. दुसरं असं येतं की काळजी करणारा म्हणजे खूप केअरिंग बॉय असेल तर नक्कीच स्त्रिया तशा पुरुषाकडे आकर्षित झाल्याशिवाय राहत नाहीत. दुसरं म्हणजे आयुष्यातील प्रत्येक संधीचा तो योग्यपणे वापर करणारा, म्हणजेच आणि प्रगतीसाठी खूप सारे प्रयत्न करणारा. म्हणजे एखादं ध्येय तो डोळ्यासमोर ठेवून त्या दिशेने तो इतक्या जोराची पावलं उचलत असतो किंवा त्या यशासाठी तो वाटेल ते प्रयत्न करायला तयार असतो. त्याची जिद्द, चिकाटी पाहून स्त्री त्याच्याकडे आकर्षित झाल्याशिवाय राहत नाही. अशा पुरुषांकडे तर स्त्रिया पटकन आकर्षित होतात, कारण त्यांना माहीत असतं की असे पुरुष त्यांची जबाबदारी व्यवस्थित पार पाडू शकतात, ते केअरिंग असतात. तर मित्रांनो, असे जर गुण तुमच्यात असतील तर स्त्री नक्कीच तुमच्याकडे आकर्षित झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा अशी तुम्हाला मी मनापासून विनंती करते. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.